नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आळूच्या पानाच्या कुरकुरीत अशा वड्या बघणार आहोत. तर आता या ठिकाणी मी आमच्या गार्डनमध्येच आळू लावलेली आहेत. आता आपण ही पानं तोडून घेऊया. बघा, ताजी ताजी पानं आलेली आहेत अगदी, त्याच्यामुळं आपण हे तोडून स्वच्छ धुवून घेऊया. अगदी सुंदर अशी पानं आलेली आहेत. आता ही पानं मी एका टपामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहे स्वच्छ. आता हे मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला 2-3 मिनटं बुडवून ठेवायचे आहेत आणि नंतर हे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपण आळूचे पानं धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत. हे आळूची पानं कुंडीमध्ये लावले तरीही सुंदर येतात. आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला आळूच्या पानाच्या वड्या करता येतात. त्याच्यामुळं मी आळूचे पानं दारामध्येच लावलेले आहेत. तर बघा, आता हे आळूचे पानं आपले धुवून झालेले आहेत. आता मी एका बाऊलमध्ये बेसन पीठ घेत आहे. आता या ठिकाणी मी 3-3.5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून तांदळाचं पीठ टाकायचं आहे. 3 चमचे बेसन तर 1 चमचा तांदळाचं पीठ. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग. आता आपण यामध्ये 1 चमचाभर ओवा हातानेच क्रश करून टाकणार आहोत. आता बहुतेक जणांना बेसन पीठ चालत नाही, त्याच्यामुळं याच्यामध्ये ओवा टाकणं गरजेचं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये हिंग टाकला आहे 1 चमचा भरून आणि आता आपण तीळ टाकले आहे 1 चमचाभर. 1 चमचाभर तीळ, एक छोटा चमचा हिंग टाकलेला आहे आणि यामध्ये आपल्याला आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. ते याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने आपण आता हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्या आळूच्या पानाला जे शिरा असतात ते आपण सुरीने काढून घेणार आहोत. देठ आणि पानाला जे शिरा असतात त्या काढून घ्यायच्या. त्या काढल्या नाही तर घशामध्ये आपल्याला थोडीशी खाज येते, त्याच्यामुळं या आळूच्या पानाच्या शिरा नक्की काढून घ्यायच्या आहे. आणि नाही तर मग शिरा नाही काढल्या तर त्या पोळपाटावर आपण पोळपाट लाटण्याने दाबून घ्यायच्या. चला आता आपण ह्या आळूच्या पानाला बेसन लावून घेऊया.
आता यामध्ये तीळ तुम्ही नक्की टाका, तिळामुळं अगदी छान अशी टेस्ट येते या वड्यांना. तर बघा आता हे आपण लावून घेतलेले आहे. तर त्याच्यावर आपण दुसरं पान ठेवून घेणार आहोत. आता हे पानं मोठी आहेत थोडी ना, त्याच्यामुळे ती ताटाच्या बाहेर जात आहेत. अगदी सुंदर अशी आपल्या गार्डनमध्ये आळू लावली तर येते आणि आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा भाजी आणि वड्या करता येतात. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून कुंडीमध्ये आळू नक्की लावा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे आळूच्या पानांना बेसन पीठ लावतो. आता आळूच्या पानाचं झाड मिळत नसेल तर बाजारामध्ये आरवी म्हणून भाजी मिळते बघा, ती आरवी लावली तर त्याच्यापासून आळू तयार होते. आळूचाच कंद असतो आरवी म्हणजे. मी हे आरवीच लावलेले आहे, त्या आरवीपासूनच मला आळूची पानाची झाड तयार झालेलं आहे. बाजारामध्ये सर्वत्र आरवी म्हणून भाजी उपलब्ध आहे, तर ती कुंडीमध्ये लावली त्यापासून आळू मिळते. आरवी हे आळूचेच कंद असतात. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे पानं लावून घेतलेले आहेत आणि ते हे पानं आपण फोल्ड करत आहोत. जसे फोल्ड करू त्याप्रमाणे आपण त्याला मध्ये बेसन लावून घ्यायचं आहे. आपण जे बॅटर तयार केलं आहे ते लावून घ्यायचं आहे. आता हे आपलं एक हे रोल तयार झालेला आहे. आता अजून आपण दुसरा पण रोल तयार करून घ्या. जेवढे पानं होते तेवढे मी काढून घेतलेले आहेत आणि आता दुसरं पान पण आपण लावून घेणार आहोत. आणि आता याच्यावर सुद्धा आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि तीळ व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत त्या रोलला. बघा आता आपला हा पहिला रोल तयार झालेला आहे. आता आपण पुढचे पण तयार करून घेऊया. आता आपले दोन रोल या अळूच्या पानापासून तयार झाले आहेत. आता मी ते स्टीमरमध्ये स्टीम व्हायला ठेवले आहे. हे आपल्याला 15 मिनटं ठेवायचे आहेत. 15 मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा. आपले रोल स्टीम होतात. तर मग स्टीम झालेले रोल आता अशा पद्धतीने मी बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि आता गॅसवर आता हे रोल कट झाले. आता गॅसवर मी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे आणि हे मी तळून घेणार नाही. नॉनस्टिक तव्याला अगदी थोड्या प्रमाणामध्ये तेलाचा वापर करून मी हे करणार आहे. नॉनस्टिक तव्याला थोडंसं तेलात लावलेलं आहे आणि आपण त्याच्यावर त्या वड्या ठेवूया आणि चांगल्या खरपूस होईपर्यंत आपण त्या भाजून घेणार आहोत. अगदी टेस्टी लागतात. अगदी आता बहुतेक जणांना तळलेलं तेल चालत नाही, तळलेले पदार्थ, त्याच्यामुळे अशा पद्धतीने केल्या तर अगदी कुरकुरीत अशा वड्या तयार होतात. आता हे आपल्या अळूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. आता सर्विंग प्लेटमध्ये मी ते सर्व केलेल्या आहेत. अगदी कुरकुरीत आणि तेलाचा वापर न करता सुंदर अशा अळू वड्या तयार होतात. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.